नमस्कार मित्रांनो, मी Umesh Wahul. आज आपण एक इम्पॉर्टंट विषय बघणार आहे, इम्पॉर्टंट टॉपिक आहे, थंबनेल कसा बनवायचा, HD प्रकारचा थंबनेल कसा बनवायचा, स्क्रीन रेकॉर्डिंग लाईव्ह लावून थंबनेल कसा बनवायचा हे तुम्हाला मी शिकवणार आहे. तशाच प्रकारे तुम्हीसुद्धा थंबनेल बनवा. जे कोणी आपले मराठी बंधू भगिनी यूट्यूबवर फेसबुकवर काम करतात, व्हिडिओ अपलोड करतात, त्यांच्यासाठी हा विषय एकदम इम्पॉर्टंट आहे. थंबनेल कसा बनवायचा, HD प्रकारचा थंबनेल, हे तुम्हाला मी स्क्रीन लावून दाखवणार. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पण थंबनेल कसं बनवायचं ते येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर Umesh Wahul यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनची घंटी दाबा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला बघूया थंबनेल कसा बनवायचा ते तुम्हाला पूर्ण दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा. लाईव्ह स्क्रीन लावा आता मोबाईलची, बघा हे बघा, हे पिक्सल ॲप, हे पिक्सल ॲप प्ले स्टोअरमध्ये पिक्सल ॲप टाकलं तर ते ॲप्लिकेशन तुम्हाला मिळेल. पिक्सल ॲप ओपन करायचं. पिक्सल ॲप ओपन केल्यानंतर असा इंटरफेस ओपन होईल. त्याच्यानंतर हे न्यू टेक्स्ट, त्याच्यावरती क्लिक करून त्याला डिलीट करायचं, म्हणजे हे प्लेन होईल. थ्री डॉटवर जाऊन थ्री डॉटवर जायचं, इमेज साईज सिलेक्ट करायची, इमेज साईज इथं कस्टम लिहिलं आहे, त्याच्या साईडला एक ॲरो आहे, त्या ॲरोवरती क्लिक करायचं आणि इथं लिहायचं यूट्यूब थंबनेल, क्लिक करायचं. हा रेशो ओपन होईल. हा रेशो तुमच्या यूट्यूबच्या व्हिडिओला पण लागेल आणि फेसबुकच्या व्हिडिओला पण लागेल. याला ओके करायचं. हे बघा साईज छोटी झाली. त्याच्यानंतर तुम्हाला कलर कुठला घ्यायचा, काय घ्यायचा ते तुम्ही तुमच्या चॉईसनं घेऊ शकता. मी हा कलर काळा कलर घेतो, ओके. त्याच्यानंतर इथनं तुम्ही इमेज घेऊ शकता. हा इमेज घ्यायचा, तुम्हाला थंबनेल बनवून दाखवतोय. तसंच थंबनेल तुम्ही बनवायचं आणि व्हिडिओच्या वरती अपलोड करायचं. म्हणजे थंबनेल चांगला दिसेल तरच आतमध्ये आपला व्हिडिओ ऑडियन्स बघेल. थंबनेलवर माहिती दिलेली असली तरच क्लिक करेल. त्याच्यासाठी एकदम HD प्रकारात थंबनेल बनवायचा. तेच थंबनेल तुम्हाला मी शिकवतो, पूर्ण बघा. हा माझा एक फोटो आहे, तो फोटो घेतो. ॲडजस्ट करायचा, जसा ॲडजस्ट होईल, जसा जेवढी साईज पाहिजे तेवढी साईज ठेवायची. इथनं छोटा मोठा होतोय, असं ओढलं की मोठा होतोय, असं केलं की छोटा होतोय. हा फोटो ठेवा. त्याच्यानंतर टेक्स्ट लिहायचा. टेक्स्ट मराठीमध्ये बनवू आपण थंबनेल. माझ्यासारखा थंबनेल, माझ्यासारखा थंबनेल असं ओढलं की मोठं होतं आहे, मोठं करायचं. त्याच्यानंतर तो फॉन्ट चेंज करायचा. हे ABमध्ये जायचं, फॉन्ट चेंज करायचा, मग दिसायला चांगला वाटेल. माझ्यासारखा थंबनेल. ओके. त्याच्यानंतर तुम्ही त्याला कलर देऊ शकता. कुठला कलर द्यायचा, हे सर्व प्रकारचे कलर आहे, खाली मिक्स कलर आहे, मी हाच कलर ठेवतो. त्याला स्ट्रोक देऊ, स्ट्रोक द्यायचा. शॅडो पण देऊ शकता, शॅडो आणखी व्यवस्थित दिसेल. माझ्यासारखा थंबनेल लिहून झालं. आणखी टेक्स्टवरती जायचं, टेक्स्ट लिहायचा, बनवायला शिका. ओके ओके करायचं, याला खाली घ्यायचं, याची साईज वाढवायची. माझ्यासारखा थंबनेल बनवायला शिका. त्याला कलर द्यायचा, पिवळा कलर देऊ आपण. त्यानंतर फॉन्ट चेंज करायचा, स्ट्रोक द्यायचा आणि शॅडो द्यायचा. ओके, माझ्यासारखा थंबनेल बनवायला शिका. तुमचा व्हिडिओ कुठल्या प्रकारचा आहे तसं तुम्ही इथं लिहू शकता. एकदम व्यवस्थित लिहायचं. थंबनेल आपला फुल HD दिसला पाहिजे, जे ऑडियन्सला वाटलं पाहिजे. खूप महत्त्वाची माहिती आहे व्हिडिओमध्ये. आतमध्ये तुम्ही काय टाकताय हे व्हिडिओ ओपन केल्यानंतरच कळेल. त्याच्यासाठी ओपन करायसाठी थंबनेल एकदम स्टँडर्ड बनवायचा फुल HDमध्ये. आणखी टेक्स्ट घ्यायचा 2024. ओके, याची थोडी साईज वाढवायची. इथनं याला फॉन्ट द्यायचा, कुठला फॉन्ट पाहिजे तुम्हाला, जे आवडेल ते तुमच्या चॉईसनं तुम्ही फॉन्ट देऊ शकता. जे तुम्हाला आवडेल तसा फॉन्ट द्यायचा. मी माझ्या आवडीचे फॉन्ट देऊन दाखवतो तुम्हाला. आणि याला कलर द्यायचा, इथं कलर द्यायचा, इथनं स्ट्रोक द्यायचा, इथं शॅडो द्यायचा. ओके करायचं. आता आपलं थंबनेलवर माहिती लिहून झाली. माझ्यासारखा थंबनेल बनवायला शिका 2024. 2024 नवीन वर्ष चालू आहे म्हणून आपण 2024 टाकलं आहे. तुम्हाला काय टाकायचं ते तुम्ही टाकू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे काय थंबनेलचे फोटो आहे ते लावू आपण. इथे इम्पोर्टमध्ये जायचं आणि आपल्याला जे फोटो घ्यायचे आहेत गॅलरीतून ते फोटो आपण घेऊ शकतो. माझ्याकडे काय थंबनेलचे फोटो आहे ते आपण ॲड करू. छोटं करायचं, त्यानंतर आणखी एक फोटो ते घेऊ. मी थंबनेल बनवलेले पहिले, ते तुम्हाला ॲड करून दाखवतो आहे. असंच थंबनेल तुम्हीही बनवायचं मित्रांनो, सोपं आहे, पूर्ण शिकून घ्या, सोपी माहिती आहे. आणखी छोटा करायचा, हा थंबनेल इथं लावायचा. आपल्याला जेवढी साईज घ्यायची तेवढी साईज घ्यायची. इथं लावला. त्याच्यानंतर एक लोगो आहे पिक्सल ॲपचा, तो लोगो घेऊ आपण, म्हणजे दिसायला चांगला वाटेल थंबनेल. तुम्ही फेसबुकचा, यूट्यूबचा लोगो लावू शकता. आपल्याला जे ॲड करायचं ते गॅलरीतून आपण घेऊ शकतो. त्याच्यामध्ये पिक्सल ॲपचा लोगो लावून देऊ आपण, दिसायला जरा चांगलं वाटतं. ओके, असं व्यवस्थित वाटतं दिसायला. त्याच्यानंतर आपण यूट्यूबचा, फेसबुकचा, यूट्यूबचा लोगो घ्यायचा, म्हणजे दिसायला थंबनेल एकदम चांगला वाटेल आपला. फेसबुकचा घेऊ, थोडी स्लो करायची, छोटी केली की दिसायला चांगलं वाटेल. हे बघा, असा HD प्रकारचा थंबनेल आपला रेडी झाला आहे. तुम्हाला जी काय टाकायचे ते तुम्ही टाकू शकता. एकदम सोपं आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, तुम्हाला येऊन जाईल, 100% तुम्हाला येईल ही मी खात्री बाळगतो. आपला थंबनेल रेडी झाला आहे. याला सेव्ह करायचं गॅलरीतून, याच्यावरती जायचं आणि अल्ट्रामध्ये सेव्ह करायचं. Ultra full HD thumbnail, save to gallery. हा थंबनेल आपला गॅलरीमध्ये सेव्ह झाला आहे. बघू आता गॅलरीमध्ये कुठे सेव्ह झाला ते. हे बघा, आत्ता बनवलेलं थंबनेल गॅलरीमध्ये सेव्ह. कितीही झूम केला तुम्ही तर फाटणार नाही, कितीही झूम करा, कितीही झूम केला तरी फाटणार नाही. असाच थंबनेल तुम्हीही बनवा मित्रांनो.
फेसबुकला, यूट्यूबला व्हिडिओ अपलोड करा. तुमचे काय व्हिडिओ आहे तसंच तुम्ही थंबनेल बना, त्याच्यावरती लावा, म्हणजे ऑडियन्सला एकदम ॲट्रॅक्टिव्ह वाटलं पाहिजे. तेच व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पेजला फॉलो करा. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असेल तर माझ्या यूट्यूब चॅनल Umesh Wahul याला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.